भिवंडी तालुक्यातील कशेळी गाव येथे स्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने नवीन फोर्टी प्लस संघटना शिवसेना जिल्हाप्रमुख चषक भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या नावाने या स्पर्धेचे आयोजन मोठ्या दिमाखात पार पडले. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी जिल्हाभर व तालुकाभरातून अनेक दिग्गज मान्यवर या क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच क्रिकेट स्पर्धेचे कौतुक केले असून आयोजन नियोजनाचे अनेक क्रिकेट खेळाडूंनी कौतुक केले आहे. विशेष म्हणजे कशेळी गावामध्ये ही स्पर्धा अत्यंत दिमाखात पार पडली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील स्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
कशेळी.
वाटत का तो आमदार होण्याचे त्याला कोण थांबू शकतो? फक्त मा बॅडलक अशी आहे की ग्रामीणमध्ये येतात आणि कशेळी जसं समुद्र सोडल्यानंतर जरा आमच्या ठाणेवाल्यांचं लक्ष दुर्लक्ष जरा कमी होते असं त्यांचं म्हणणं आहे. पण तसं काही नाही, तुमच्यावर फार प्रेम आहे. ठाणेवाल्यांचं प्रेम बघा, देवराम शेठ आलेत, मी आहे, आता अरुण शेठ तर त्या साईडला आहे, पण तो पण इकडे आलाय, ते बरं वाटलं, त्यांचं पण प्रेम आहे. पण असंच प्रेम देवानंद शेठवर लवकरच होईल असं मला वाटतंय का आजचा दिवस चांगला साधून आलेला आहे. आणि आम्ही देखील देवानंद थलेसाठी प्रार्थना करतो का बाबा जे एक तलागालातला कार्यकर्ता जो काम करतोय त्यांच्याबरोबर आता आमचे संपर्क प्रमुख अरुण शेठ पण बारा वाजेपर्यंत जागतात बोलते. व्हेरी गुड, बरं बरं आनंद वाटतंय. अरुण शेठ, आता एवढंच सांगेन का आता आपण संघटनेत आलात, तुमचं स्वागतच आहे. मी दोन हजार बारापासून आले, शेठला सांगितलं शेठ तुम्ही जरा या लवकर, शेठ लवकर आले असते तर मी महापौर नसतं झालो, पण शेठ जरा लेट झाले ते बरं झालं, नाही तर माझा महापौर पद गेला असतं. शेठला मी बोल विनंती केली तर शेठ तुम्ही माझ्या अरे चल ते काय पार्टी आहे काय बोलते, हे माझ्यावर भडकायचे आहे. मला शेठ ऐका नाही, मी एवढंच सांगतो की कुणा विना हे मस्तक कधी झुकणार नाही. अरुण शेठ एवढंच तुम्हाला सांगेन की कुणा विना हे मस्तक कधी झुकणार नाही आणि प्राण गेला तरी ह्या जनतेची सेवा कधी झुकणार नाही. तुम्हाला एवढंच सांगतो की नेहमीच देवानंद थलेजी बोलतायत का बाबा ज्या पद्धतीने आपलं काम कसं केलं पाहिजे, संघटनेत काम, थोडंसं त्यांचं मी ऐकलं असतं तर मी पण आमदार झालो असतो, पण तेव्हा थोडं माझ्या डोक्यात हवा गेली. आणि आम्ही कसं जरा साहेबांचे चाहते आहोत ना, ते आले होते, एक संधी आणली होती त्यांनी मला, पण तेव्हा मी त्यांचं ऐकलं नाही. अरुण शेठ मैं भी बन जाता था आमदार, मेरा भी नंबर आने वाला था, पण क्या करेगा. आता शिंदे साहेबाला कधी गेलो का त्यांना, हा होय अरे पण आता ते जॅकेट हा नको, हा कसं आहे ते शिंदे साहेब भाषण देतात तुम्हाला माहिती आहे सर? हा अच्छा, हा म्हणजे ते शिंदे साहेबांचं तुम्हाला माहिती आहे ना, सभागृहात जेव्हा भाषण देतात ते काय ते स्पष्ट सांगतात. त्याच्यामुळं आमचं कामच आहे स्पष्ट बोलणं, जे काय असेल ते असेल, आयलं तर आयलं ना भिंतीवर राहिलं, हां काय होईल ते बघू. पुन्हा एकदा मी विनर टीमला शुभेच्छा देतो. आपण मला इथं बोलवला आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली बरे साहेब, त्याबद्दल मनापूर्वक सर्वांचा आभार प्रकट करतो. पुन्हा एकदा देवानंद थलेजी, आपल्याला भविष्यात भविष्यात आपण या क्षेत्रात आमदार व्हाल अशी शुभेच्छा देऊन आपल्या ह्या कार्याला असंच काम आपलं चालू चालू राहू द्या आणि असंच कार्य तुमचं चांगलं असं करत राहा ग्रामीण भागात आणि संघटनेचं काम आपण करता, असंच संघटना वाढवत चला, हीच या ठाणे नगरीच्या महापौरकडनं आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय उत्कृष्ट असा खेळ केला आणि स्वराज्य युवा प्रतिष्ठान ही माझीही टीम त्याच्यात होती, पण मला वाटतं आम्ही यजमान असल्यानं तुम्हाला चान्स दिला आम्ही यावेळी. पुढच्या वेळी नक्की चांगला सामना होईल आणि दापोडे संघालाही हारून न जाता पुढच्या वेळी परत जोशाने पुढे यावं. तुम्हाला तुमचेही हार्दिक अभिनंदन सगळ्यांचे. आजच्या महिला दिनी सगळ्यांना जरी विसर पडला तरी थळे साहेबांना आमच्या विसर पडत नाही, कारण ते खऱ्या अर्थाने मी पहिल्यापासून बघतो, म्हणजे सखीचे कार्यक्रम असो कुठलेही असो, महिला वर्गाला प्राधान्य देणारा कुठला नेता असेल तर या तालुक्यामध्ये विश्वासजी थळे साहेब यांचं नक्की नाव घेईन मी. आणि संघटनेमध्येही महिलांच्या काम कामगिरीवरती त्यांचं नेहमी लक्ष असायचं आणि त्या पद्धतीने शिवसेनेमध्ये आम्ही दोघे एकत्र काम करत असताना त्यांनी नेहमी महिला आघाडी ही चांगल्या पद्धतीने वाढवली. कारण नेहमी मला असं वाटतं, आपण कुठलीही स्त्री असली तिला माते समान मानलं, बहिणी समान मानलं तर पुढचं कार्य खूप चांगलं जातं. आणि संघटनामध्ये कधी कधी हे काम करताना काही लोक स्वतःचा भान न ठेवता त्या गोष्टीला गालबोट लावतात आणि त्या संघटनेलाही कालिंबा बसतो. तेव्हा शिवसेनेमध्ये आम्ही दोन्ही थळेबंधूंनी ते मात्र कटाक्षाने पाळलं आणि त्यामुळे महिला संघटना खूप चांगल्या पद्धतीत होतं. आजच्या दिवशी माझ्यावरती प्रेम करणारे, म्हणजे पक्षात कुठलेही कुठे असू दे कोणी, पण माझ्यावरती प्रेम करणारे नेहमीच असेल. आमचे ज्येष्ठ नेते देवराम नाना असतील, माझे बंधू एच एस पाटील साहेब माजी महापौर, पण आता त्यांना माझी मला बोलता येत नाही, कारण आता यावेळी मला वाटतं पक्क आपल्याला त्यांचं स्थान महापौर म्हणून महापती साहेब करायला लागेल. नाही, नाना नानांसाठी आता दुसरं नाना, आता नानांना मी रिटायरमेंट जाहीर करतो या वर्षात खऱ्या अर्थाने या व्यासपीठावरून, कारण कारण नानांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एवढं पुढचं पाऊल टाकलंय की ते शिक्षण महर्षी होऊ शकतात. आणि मला वाटतं नाना, आमदार खासदारांपेक्षा शिक्षण महर्षी हा शब्द खूप मोठा आहे आणि ते तुम्ही समाज घडवण्याचं काम करा. आता राजकारणात कोणी घडेल असं मला वाटत नाही, तेव्हा तुम्ही चांगले विद्यार्थी घडवा, चांगली माणसं. आज तुम्ही ज्या पद्धतीने डिग्री कॉलेज बनवला ते खरोखर बघून एक आगरी माणूस काय करू शकतं याचा अभिमान आज मला नक्की आहे. आज समाजामध्ये अशी माणसं पुढे आली पाहिजे. आणि आजचा मी सांगतो, जे आज राजकारण चाललंय तो राजकारणाचा दर्जा मित्रांनो राजकारणाचा संपलेला आहे. आता एक माणूस आणि मित्र म्हणून आपण सगळं पाळलं पाहिजे. बाकी पक्ष कुठले आहेत आणि कुठले नाही, आज कुठले असतील कोणाचे उद्या कुठले, अशी परिस्थिती आज होऊन बसले. कारण खऱ्या अर्थाने आज पक्षात कुठल्या कोण आहे ना ते पण माहिती पडत नाही. अशी परिस्थिती राजकारणात येऊन, तेव्हा तुम्हाला मी सल्ला देईन की येत्या कालामध्ये नानांसारखं महर्षी म्हणजे शिक्षणामध्ये महर्षी बना, अशा पद्धतीचं काम करा. बाकी भानगडी काय करू नका, त्या भानगडी आम्ही करतो, इथं बसलोय, एकमेकाला शुभेच्छा देऊन मन भरून घेतो एकमेकाचं. फक्त, फक्त आम्ही एकमेकाच्या जखमांवरती मलम लावतो. याच्यामधलं कोणीच उद्या येणार ना सांगायला की देवानंद थळे निघ आपण चला जायचं आहे कुठं. तेव्हा आज सहानुभूती चांगली आहे, प्रेम चांगलं आहे, पण खऱ्या अर्थानं या बसलेल्या व्यासपीठावर असलेल्या लोकांच्या हातात जर मला आमदार देणं असतं तर मला वाटतं इथूनच मी सर्टिफिकेट घेऊन गेलो असतो. <laughs> तर आजच्या दिवशी एवढं चांगलं आयोजन नियोजन केलं, खरोखर म्हणजे नुसतं खर्च करणे आणि हे नाही, पण ते आयोजन नियोजन बघणारी जी आमची स्वराज्य युवा प्रतिष्ठानची टीम आहे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करीन. आणि आजच्या दिवशी मित्रांनो, आज, अ, बऱ्याच वेळी आपण सर्व दिवशी खऱ्या अर्थाने म्हणजे हा क्रिकेट खेळ आहे, आपण सर्व नेत्यांचे फोटो लावतो, पण मी उद्याच्या सामन्यांमध्ये आतापर्यंत क्रिकेट खेळताना आपले जे आपण साथीदार खेळाडू गमावले त्यांचं मी नावं घेतो आणि खऱ्या अर्थानं आजचे क्रिकेटचा दिवस हा त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून मी बोलतो. आमच्या गावातील असतील सतीश विश्वनाथ तरे, विकास सदाशिव तरे, शंकर गजानन पाटील, मनोहर गजानन तरे, पांडुरंग पंढरीनाथ मडवी, वसंत विष्णू पाटील, रामकृष्ण सखाराम पाटील, भरत तुलसीराम म्हात्रे, चैतन्य चिन्नू म्हात्रे, कचेर दशरथ भोईर, राजेंद्र दत्तात्रय पाटील, हेमंत सीताराम पाटील, राजू लक्ष्मण पाटील, रमाकांत रामदास पाटील, छत्रपती गजानन पाटील, ज्ञानेश्वर नारायण पाटील, संदीप नारायण तरे, विजय पंढरीनाथ म्हात्रे असे हे क्रिकेटचे खेळाडू खूप चांगले होऊन गेले. आज ते या जगात.